कॉलवरती जशी आपण माहिती देतो ना, तशी आपण कमेंट्समध्ये नाही देऊ शकत. आता बोलण्यातून जसं आपण समोरच्याला कन्व्हिन्स करू शकतो किंवा पटवून देऊ शकतो, तसं कमेंट्समध्ये नाही देऊ शकत. मग कुणाच्या कमेंट्सचं उत्तर नाही दिलं गेलं तर त्यांना असं वाटतं की हां, हे काही सांगतच नाही, ह्यांना काही माहितीच द्यायची नाही. विचार नाही करायचा, काहीच नाही करायचा, फक्त बोलून मोकळं व्हायचं. काय आहे काय नाही आहे, मागं पुढं, बाकीचे व्हिडिओ चेक नाही करायचे, काहीच नाही, काहीच नाही. फक्त बोलून मोकळं व्हायचं की हा, ह्यांना माहिती द्यायची नाही आहे. आणि उगाचच लाईक शेअर सबस्क्राईबसाठी, लाईक शेअर सबस्क्राईबसाठी तर करतेच, ते तर सर्वच करतात, कोणीही विनाकारण व्हिडिओ टाकत नाही. पण माहिती माझं प्लीज तुम्हाला जर माहिती नसेल ना तर प्लीज माहिती करून घ्या की माझे व्हिडिओमध्ये मी पूर्ण माहिती दिलेली आहे. माझं नेहमी हेच सांगणं असतं की प्लीज तुम्ही सर्व व्हिडिओ चेक करा, त्यात सर्व तुम्हाला 75% तरी माहिती भेटणारच आहे. तर सर्वांना मी नेहमी हेच सांगत असते की प्लीज तुम्ही पूर्ण व्हिडिओ चेक करा.
मम्मी, एवढं सारं प्रोडक्शन.
हा, जास्त प्रोडक्शन काढलं.
हे सात सात प्लेटी काढल्यात ना?
हा.
सात सात प्लेट आहेत ना हे सगळे?
हा, हे काय आपल्या मंचुरियनची प्लेट, आपलं रेग्युलर आपल्या व्ह्युअर्सला माहिती आहे ना, मंचुरियनच्या प्लेटचं प्रोडक्शन चालू आहे. तर हॅलो सर्वांना, कसे आहात? आणि सर्व युट्यूब फॅमिलीला श्री स्वामी समर्थ. तर हे बघा, प्रोडक्शन तुम्हाला दिसत आहे, एवढं प्रोडक्शन. आता माझं आज 100 पॅकेट पूर्ण होऊन जातील. आणि असं सेमी ऑटोमॅटिकमध्ये ह्याप्रमाणे आपण प्रोडक्शन काढतोय. कटिंगचं मटेरियल डायरेक्ट रेडी आहे आपलं आणि ह्याप्रमाणे आपलं प्रोडक्शन चालू आहे. घरची कामं वगैरे आवरली, स्वयंपाक सर्व झालं आणि त्यानंतर बसले मी प्रोडक्शन काढायला. तर आता माझा 1 तास झालेला आहे प्रोडक्शनला सुरुवात करून आणि बघू शकता तुम्ही किती प्रोडक्शन काढलंय मी. काल तुम्ही बघितलंच असेल. आणि डेली आपली व्हिडिओ म्हणजे लाईव्ह असते, तर सर्वांनी प्लीज लाईव्ह वगैरे जॉईन करत जा, जेणेकरून आपल्याला बोलता येईल असं नाही का. कमेंट्समध्ये जास्त मला उत्तर देता येत नाही, तर असं तुम्हाला बोलता येतं. तर आता ओमा सांगेल आपल्याला की आपण ह्या प्लेट कुठं देत असतो आणि ह्या प्लेट कोणत्या आहेत त्या.
आता ह्यावाल्या प्लेट आहेत मंचुरियनच्या आणि आणि आपण ह्यावाल्या प्लेट देतोय मंचुरियनवाल्याला.
मंचुरियनवाले कुठं राहतात मग?
मंचुरियनवाले इथंच आहेत. इथं कुठं, इथं दगडोबा चौकातच आहेत.
आम्ही राहतो तिथे त्यांना माहिती नाहीये, आम्ही जिथे राहतो ना तिथेच मंचुरियन वाल्यांच्या 2-3 गाड्या आहेत. आणि मग मी आता हे प्रोडक्शन तयार करून ठेवतीये, जेणेकरून ना त्यांची ऑर्डर आली की मग पटकन नेऊन द्यायला. त्यांच्या वेळेवरती फोन येतो की आम्हाला 100 पॅकेट पाहिजे. मग प्रोडक्शन तयार करून ठेवलं की त्यांची ऑर्डर्स येते. तर प्लेट दाखव थोड्याशा जवळून अशा. बऱ्याचशा प्लेट निघाल्यात आज जळक्या.
दाखव.
हे बघा, जळक्या प्लेट बऱ्याचशा निघाल्यात. हे एक प्लेट थोडीशी तर मला वाटते काहीतरी 10-15 प्लेट निघाल्यात जळक्या.
मम्मी, ते स्प्रिंग सरकली आहे ना, म्हणून ते प्लेट असे जळका निघतायत.
नॉर्मल ते गरम आहे ना, आता थंड झाल्यावरती ती स्प्रिंग व्यवस्थित करावी लागणार आहे.
हा.
आणि ते मटेरियल पण सुकलेलं आहे आपलं. कटिंगचं मटेरियल पण आता बऱ्यापैकी ज्या दिवशी आणलं ना त्या दिवशी ओलसर होतं ते, का तर त्यांनी लगेच प्रोसेस केली होती, ओलसर होतं ते. तर आता हे पॅकेट किती झालेले आहे आपण थोड्या वेळाने पाहू. आता एवढं प्रोडक्शन काढून घेते मी. 7-7 कटिंग ठेवायचे मस्त असे पटापट असे काढायचे आणि 7-7 कटिंग ठेवायचे. निवांत बसायचं. 2-3 तास जरी काम केलं ना तुम्ही इथं बसून तरी टेन्शन नाही. आरामशीर घरचं काम आवरून तुम्ही हा व्यवसाय आरामात करू शकता. फक्त सुरुवातीला थोडंसं नॉर्मल तुम्हाला मार्केटिंग करावं लागतं. आता कुठली वस्तू तुम्ही जेव्हा घरी बनवता, साधं तुम्ही लोणचे पापड जरी घरी बनवले तरी त्याची तुम्हाला मार्केटिंग करावीच लागते. माझा आवाज आता तुमच्यापर्यंत येतोय की नाही माहिती नाही. हलवा जरासा कॅमेरा.
हलवलंय.
नॉर्मल थोडा जवळ आणायचं.
आता जस्ट 2-3 मिनिटं पूर्वी हलवला. मम्मी.
मंचुरियन कसं जी दुकानं आहेत ना ती आमच्या शेजारची म्हणजे बाजूची आहेत ना कॉलनीच्या तिथे, तर ती दिवसभर चालू असतात. त्यामुळे त्यांना कंटिन्युअसली एक 5-6 पॅकेट दिवसाला लागतात. म्हटल्यावर त्याचे जर 8 दिवसाला नाही, 8 दिवसाच्या आधीच संपून जातात 100 पॅकेट. आणि असे 2-3 मंचुरियनवाले आहेत, मग त्यांचे कसे एकाची आता, एकाची दुसऱ्या दिवशी, एकाची तिसऱ्या दिवशी, असं 8 दिवसातनं 2-400, 2-3 म्हणजे गोण्या त्यांनाच लागतात, म्हणजे 300-400 पॅकेट त्यांनाच लागतात. त्यानंतर द्रोणचे व्हिडिओसुद्धा टाकत असते की द्रोणसाठी होलसेलर वगैरे पण आहेत माझ्याकडं आणि त्यांनासुद्धा मग मी कधी कधी देते. माझा माल तयार झाला की त्यांनासुद्धा देते मी. व्हिडिओमध्ये माहिती असते, कसं असतं की जेवढी माहिती आपण आणखी तोंडाने म्हणजे तेवढा वेळ जातो ना, एकालाच तेवढा वेळ देऊन जमत नाही ना, बाकीचे पण कॉल्स असतात त्यांना पण वेळ. आता जेव्हा मी कॉलवरती बोलते ना तेव्हा कॉलवर बोलता बोलताच एक 5-6 तरी कॉल वेटिंगवर येऊन जातात. मग कधी कधी कोणाला लावणं होतं नाही होत, कोणाकोणाला लावत बसायचं असं होतं ना. तरी मला खूप जणं म्हणतायत की ताई तुम्ही खूप छान माहिती दिलीत, माझा अनुभवच असा आला आहे की खूप छान माहिती दिली. आणि कधी कधी खूप त्रास होतो, इरिटेट होतं की अवेळी कॉल करतात. अवेळी म्हणजे रात्रीचे 9 वाजता, 10 वाजता, त्यानंतर सकाळी 5 वाजता, 4:30 वाजता, जेव्हा त्यांना वाटल तेव्हा कॉल लावून मोकळे होतात. मग त्यावेळेला थोडी माझी चिडचिड होते, तेव्हा चिडतेच मी, कारण तो माझा टायमिंग नाहीच आहे. मी देते माहिती, नाही देत असं नाही आहे, आणि पटवून पण सांगते समोरच्याला. आता कसं असतं की काही लोक बोलतात ताई तुम्ही तुमच्या प्रतिस्पर्धेला सांगताय वगैरे, असं काही नाही, ज्याच्या नशिबात जेवढं आहे ना त्याला तेवढं मिळतं, त्यामुळे मी ह्याची काळजी करत नाही. तर आत्ता आम्ही निघालेलो आहोत बाहेर, प्रोडक्शन काढून झालं आणि त्यानंतर दुपारी मग फिरायला जायचं होतं. तर फिरायला जायचं म्हणजे फक्त मी फिरायलाच जात नाही, तर त्यासोबत मार्केटिंगसुद्धा करते. तर तुम्ही आता बाहेर गेल्यावरती पाहू शकता की मार्केटिंग कशी करते मी. प्रत्येक महिलेचा मला जेव्हा कॉल येतो तेव्हा हाच प्रश्न असतो की ताई आम्ही हा माल कुठे विकायचा. मी तुम्हाला ते सांगत असते. माझ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रत्येक गोष्टीची माहिती देते. तर आता आवरून वगैरे झाला आणि ओमा व्हिडिओ काढत होता, तर त्याला म्हटलं चल आता पटकन जाऊ, उशीर झाला आहे. तर हे पहा, बाहेर गेलं ना की ह्या प्रकारे आपण असं चालता चालता आपल्याला असं पाणीपुरीवाले वगैरे दिसलेत. ही मेन पॉईंट आहे, तर प्लीज सर्वांनी लक्ष द्या की आपल्याला असे पाणीपुरीवाले वगैरे दिसलेत की तिथे थांबायचं, त्यांच्याकडं बघायचं काय यूज, कोणत्या प्लेट्स यूज करतात, आपण जे घरी प्रोडक्शन बनवतो तसंच आहेत का तर. आणि मग बरेचसे पाणीपुरी दिसतात असे, पण काय असतं की नेमकं बाहेर निघाले कधी कधी गर्दी असते, तर त्यामुळे कस्टमर्स असतात, कस्टमर असते वेळी मग नाही बोलता येत त्यांना. तर हे जे आहेत ना हे यांचे असे 2-3 असे जोडीदार असतात, त्यामुळे मग काय होतं की एकाला दिले ना तर सर्वच घेतात. तर आता ह्यांच्याकडे आले ना मी, हे सुद्धा म्हणाले की माझ्याकडं 2-3 सोबत आहेत माझे, तर मला एकाला दिलं की सर्वच घेतील तुमचे, तर काळजी करू नका. त्यांनी नंबर वगैरे दिला, त्यांना म्हटलं ठीक आहे मी तुम्हाला सॅम्पल आणून दाखवते. तर मी हे सांगत असते की तुम्ही जेव्हा बाहेर पडता ना त्यावेळी तुम्ही मार्केटिंगचं असं टेन्शन घेऊ नका. बाहेर पडते वेळी एकाची ऑर्डर भेटली ना की बाकीची ऑर्डर पण भेटून जातात. आणि हा व्यवसाय असा आहे की तुम्ही कमी गुंतवणुकीपासून सुद्धा सुरुवात करू शकता. तर आत्ता आम्ही आलेलो आहोत मंदिरामध्ये. हे मंदिर आहे मोरया महासाधू मोरया गोसावीचं.
खूप छान असं मस्त वातावरण असतं इथं आणि खूप गर्दी असते. तर ही बघा छान अशी दुकानं आहेत आणि मंदिरात आरती पण सुरू आहे, तर त्याचा आवाज तुम्हाला ऐकू येईल. छान मस्त असं मंदिर आहे. तर मला खूप आवडतं या ठिकाणी यायला. मी फक्त काय आता कामामुळे शक्यता मी गार्डनला वगैरे गार्डन पण दाखवलं नाही, गार्डन नंतर दाखवेल मी तुम्हाला. तर कामामुळे शक्यता आता कमी येते मी थोडं, आधी भरपूर यायची मस्त गार्डनमध्ये वगैरे. आणि हे बघा ग्राउंड वगैरे. आणि इथं ना जेव्हा कार्यक्रम असतात ना तेव्हा महाप्रसादासाठी वगैरे चतुर्थीला वगैरे खूप लाईन असते. तर हे बघा हे छान असं मंदिर आहे तिथं आणि खूप सुंदर वाटतं इथं आले की प्रसन्न वाटतं मनाला. तर ज्यांना माहिती आहे ते कंटिन्युअसली येतच राहतात इथं. आणि बाहेर मग दुकानं वगैरे आहे थोडीशी शॉपिंगची. आणि चतुर्थी दर महिन्याला चतुर्थी भरते, संकष्टी चतुर्थी असते ना, दर महिन्याला चतुर्थी भरते, खूप छान असतं. आणि बाकीचे मग 2-3 प्रोग्राम्स पण असतात. तर त्यानंतर मला ना रांगोळीचे साचे घ्यायचे होते. जेव्हा मी माझी पूजा असते ना त्यावेळेला मला ना व्यवस्थित तिथे रांगोळीच काढता येत नाही, म्हणून मला तशी हातानेच रांगोळी काढायला आवडते, पण शक्यता मी साचे वापरत नाही. पण कसं आहे की पाट वगैरे ठेवलेला असतो, त्यामुळे मग मला नाही जमत तिथे आणि जागा छोटी, स्पेस छोटी पडते, त्यामुळे मला नाही जमत तिथे रांगोळी काढायला. आणि ही आहे तिथली खायची दुकानं, इथली दाबेली, पाणीपुरी, परत भेळ इतकी सुंदर लागते ना, खूप गर्दी, कंटिन्युअसली गर्दी असते. चला तर भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओ. आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद सर्वांना.